माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आटावला पहिला किस, मग काय टाय टाय फिस.
suraj chavan फक्त 2 टी शर्ट आणि पायात तुटलेली चप्पल, हे नक्की काय प्रकरण? बिग बॉसच्या घरात सूरज चव्हाणने आपल्या खेळाने आणि विशेष वागणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. शिवाय त्याला संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांचे खूप प्रेम मिळताना दिसत आहे. मूळचा बारामतीचा असलेल्या सूरज चव्हाणची आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे. बालपणीच आई वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर त्याच्या बहिणीने त्याचा सांभाळ केला. परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याने मोलमजुरी करत दिवस काढले. आपल्या मेहनतीच्या जोरावर तो इथपर्यंत पोहोचला. पण तुम्हाला माहीत आहे का की बिग बॉसच्या घरात दाखल होताना सूरज फक्त 2 टी शर्ट आणि पायात तुटलेली चप्पल घालून आला होता. बिग बॉसच्या घरात आल्यानंतर सूरजला काही कपडे आणि शूज देण्यात आले. आता घरात सूरज इतरांप्रमाणे डिझायनर कपड्यांमध्ये पाहायला मिळतो आहे. एवढंच नाही तर भाऊच्या धक्क्यावर सूरजच्या कपड्यांचं विशेष कौतुक देखील होताना दिसत आहे. गेल्या विकेंडच्या भाऊच्या धक्क्यामध्ये सूरज चव्हाणने घातलेलं शर्ट खूपच चर्चेत आलं. हा शर्ट पाहून रितेश देशमुखनंही त्याचं कौतुक केलं. पांढऱ्या रंगाच्या शर्टवर त्याचे लोकप्रिय असलेले डायलॉग पाहायला मिळाले. त्यामुळे त्याच्या डायलॉगप्रमाणेच शर्टवरील डिझाईननेही सर्वांचे लक्ष वेधून घेतले आणि त्याला हे आउटफिट कोणी दिले याची चर्चा सुरू झाली. सूरज चव्हाणने बिग बॉसच्या घरात घातलेले कपडे celebrity fashion designer Saumya Pathan design करत आहे. तिने सूरजचा प्रत्येक आउटफिट डिझाईन केला आहे. तसेच सूरजसाठी डिझाईन करण्यात आलेले कपडे हे त्यालाच देण्यात येणार आहे, कारण एरवी सदस्यांसाठी डिझाईन केलेले कपडे हे त्यांनी वापरून झाल्यावर परत करण्यात येतात. मात्र डिझायनर सौम्याने हे कपडे सूरजला देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे सध्या सर्वत्रच खूप कौतुक होत आहे. सौम्या पठाणने आपल्या इंस्टाग्रामवर देखील या शर्टच्या डिझाईन आणि मेकिंगचा एक व्हिडिओ अपलोड केला आहे. नुकताच suraj chavan bigg bossच्या घरातील कॅप्टन झाला आहे. सूरजचा हा गेम तुम्हाला आवडतोय का आणि सूरजला टॉप फायनलिस्ट म्हणून तुम्हाला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.